हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. मित्रांनो, जुळली गाठ ग या मालिकेमधील आपल्याला एक जबरदस्त प्रोमो पाहायला मिळतोय. सावी आता मुजुमदाराच्या घरात लक्ष्मी म्हणून करणार गृहप्रवेश प्रवेश. तर आता सावी लक्ष्मी नाही तर कडक लक्ष्मी म्हणून मुजुमदारांच्या घरामध्ये गृहप्रवेश करणार. दामिनी, इरा व धैर्यच्या चेहऱ्यावरील रंगच उडाले सावीला आपल्या दारासमोर पाहून, तेही नवरीच्या वेशामध्ये. नेमकं ही सावी आता काय करणार आहे, सर्वांच्या मनात प्रश्न निर्माण झाले. धैर्यने सावीला जो प्रेमामध्ये धोका दिला त्यानंतर तिच्या आयुष्यामध्ये खूपच उलथापालथ झाली. त्या उलथापालथीतही सावीला खूप लोकांनी मदत केली. मुजुमदारांच्या कुटुंबातील काही लोकांनीही तिला मदत केली, म्हणजेच नीता वहिनी, अवंती वहिनी या दोघींनी तिला भरपूर मदत केली. धैर्यने ज्या प्रकारे सावीला धोका दिला तेव्हा ती आतून पूर्णपणे तुटली होती, पण शेवटी ती तर भाऊंची नात आहे, अन्यायाविरुद्ध लढणारच. तर आता सावीची एंट्री ही एका नवरीच्या लुकमध्ये रथामध्ये होते. सगळेजण तिच्याकडे पाहून चकित होतात. सावी आता मुजुमदार कुटुंबाला चांगलाच धडा शिकवणार आहे. आपल्याला सावीच्या ग्रँड एंट्रीमध्ये काही मंडळीही दिसतात, खूपच आनंदात असतात व सावीच्या लुककडे पाहून तर खूपच. आता सावी मुजुमदार कुटुंबातील फक्त नीता वहिनी व अवंती वहिनी या दोघीच खुश असतात, पण मुजुमदार फॅमिलीमध्ये कोणीही आनंदी नसतं व त्या दामिनीच्या भीतीने आनंद साजरा करत नाहीत व शांत राहतात. आता सावी मुजुमदार कुटुंबाच्या पुढे येऊन उभी राहते. तिला कोणी काहीच बोलत नाही. धैर्य तर अजिबातच नाही, कारण त्यांचा अजून डिवोर्स झालेला नसतो व न्याय. आता सावीच बोलायला सुरुवात करते व बोलते की मी म्हणले होते ना, मी पुन्हा या घरामध्ये गृहप्रवेश करीन व मी तो केलाच. तुमच्या नाकावरती ठेचून मी गृहप्रवेश केला. आणि सावी बोलते की मी या घरामध्ये आता लक्ष्मी म्हणून नाही तर कडक लक्ष्मी म्हणून गृहप्रवेश करणार आहे. इरा, दामिनी व धैर्य यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जातो. सगळेजण चकित होतात. धैर्याला तर माहीतच असतं ही सावी न्याय मिळवण्यासाठी काहीही करू शकते. आता पुढे नेमकं सावी काय करेल हे पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.